Audio Jungle.
शिक्षक एकतीचा. अरे अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मिशन एकच mission, we want justice, we want justice.
शिक्षक
शिक्षक सेनेचा मराठवाडा अध्यक्ष आहे आणि मुख्याध्यापक संघाचा मराठवाड्याचा उपाध्यक्ष आहे. आज मुख्याध्यापक संघाच्या वतीनं आणि मुख्याध्यापक संघाशी ज्या काही संघटना आहेत विभिन्न, त्यांच्या वतीनं या ठिकाणी आज महा तीव्र धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यामध्ये सर्वात आधी आमचा जो शिक्षक वर्ग आहे हा अनुदानापासून वंचित आहे. ज्या शाळांना शंभर टक्के अनुदान पहिल्यापासून आहेत आणि गेल्या पंधरा वीस वर्षापासून असा काही शिक्षक वर्ग आहे की त्यांना अजून अनुदान मिळालेलं नाही, पण ते काम करत आहेत. काही शाळांना वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के याप्रमाणे त्यांना अनुदान भेटत आहे, त्यांना वेतन मिळत आहे. परंतु आमची अशी मागणी की त्या सर्व शाळांना शासनाने शंभर टक्के अनुदान हे दिलं पाहिजे. त्याचबरोबर त्यासाठी दुसरा जो आमचा तुमची प्रमुख मागणी जी आहे ती जुनी पेन्शन योजना आहे. तर जुनी पेन्शन योजनेप्रमाणे सर्वांना ते पेन्शन लागू झालं पाहिजे. त्याचप्रमाणे शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जे शिक्षक नियुक्त झालेले आहेत अशा शिक्षकांना जुन्या पेन्शनपासून वंचित केलेलं आहे. आता केंद्र शासन आणि शासनाने बाकी महसूल कर्मचारी असतील त्या सर्वांना ज्यांची जाहिरात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची असेल त्यांना शासनानं त्या ठिकाणी त्यांना पेन्शन देण्याचं निश्चित, पण शिक्षणासाठी की ते दोन हजार पूर्वीला लागल्याच्या नंतर सुद्धा एक नोव्हेंबर पाच पूर्वी जर त्यांची नोकरी असेल तर त्यांना शासनानं जुनी पेन्शन योजना ही लागू केलेली नाही आहे. तर अशा प्रकारे शासनाचं आपण धोरण म्हणूया की त्यांच्यावर अन्याय हे शासन करत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमची या दुसरी मागणी आहे की मुख्याध्यापक हा सर्व शाळेला असला पाहिजे. त्या शाळेचा जर एक संख्या एक जरी संख्या असली तर त्या शाळेला मुख्याध्यापक असणं गरजेचं आहे. परंतु शासनाने एक पंधरा मार्च चोवीसला एक जी आर काढलेला आहे. त्या जी आर प्रमाणे जे आहे की दीडशेची संख्या त्यांनी अट दिलेली आहे. ज्या शाळांना दीडशे संख्या असेल त्या शाळेला मुख्याध्यापक द्यावा अशी त्यांची अट आहे आणि ती अट ही अन्यायकारी आहे. त्याचप्रमाणे आमची दुसरी जी मागणी की शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत, शिक्षकेतर जे बंधू आहेत, त्या त्यांची सेवा जी आहे त्यांची शाळेमध्ये त्यांची समाप्त केलेली आहे. यानंतर जो सेवक निवृत्त होईल त्या जागेवर सेवकाची भरती करणार आणि म्हणून जर सेवक शाळेत नसेल तर शाळेची सफाई कोणी करायची, स्वच्छता कोणी करायची हा प्रश्न आहे. आणि शाळेविना शिपाई, शिपाई विना शाळा हे समीकरण असू शकत नाही. तर असं आमचं म्हणणं आहे की जो शासनाने जो आणलेला आहे, निर्बंध आणलेले आहे, ते निर्बंध तात्काळ त्या ठिकाणी हटले गेले पाहिजे. आमची यानंतरची पुढची मागणी आहे की ज्या टक्के वेतनावर आम्ही काम करतो, आम्हाला कॅशलेस कॅश मेडिकल जे आमचे बांधव आहेत, जे वीस टक्क्यावर काम करतात, साठ टक्क्यावर काम करतात, वीस टक्क्यावर काम करतात, असे आमच्या सुद्धा आमच्यासारखीच कॅशलेस मेडिकल योजना. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी या ज्या प्रमुख आमच्या मागण्या आहेत या मागण्या मंजूर झाल्या हा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता जर आमच्या मागण्या शासनाने गंभीर गंभीर्याने घेतल्या नाहीत तर यापुढे आमच्या पुढे बरेच अजून पर्याय आहेत. आता येणाऱ्या विधानसभेची निवडणूक होऊ घातली आणि त्या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनचं काम हे शिक्षक करत असतो. मग जनगणनेपासून असो, मतदानाच्या अजून त्या ठिकाणी बूथवर काम करण्यापासून असो आणि मतदान, या सर्व गोष्टींचा फार शिक्षकांची त्या ठिकाणी गरज असते, आवश्यकता असते.
लगेच ते झाल्यावर
आणि म्हणून जर या ठिकाणी आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही या सर्व कामावर बहिष्कार टाकण्याची आम्ही विचार करत आहोत. आणि त्यानंतर जर तरी आम्हाला शासनाकडनं प्रतिसाद भेटला नाही तर डायरेक्टली आम्ही विधानसभेच्या होणाऱ्या मतदानावर सुद्धा बहिष्कार घालू अशी आमची इच्छा आहे. नामदेव.
लक्ष्मण दामोदर हिवाळे, औरंगाबाद जिल्हाध्यक्ष, मुक्ता शिक्षक संघटना जिल्हाध्यक्ष. हे जे आमचं आंदोलन चालू आहे हे मुख्याध्यापक संघाचं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये आमच्या ज्या विविध प्रकारच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत या संदर्भात आम्ही हे आंदोलन करत आहोत. यामध्ये प्रामुख्याने आमची मागणी जी आहे, जे अंशतः अनुदानित जे शिक्षक आहे यांना प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान हे मिळालं पाहिजे. त्यानंतरची जी मागणी आहे, जी मेडिकल सुविधा शंभर टक्के अनुदानित शिक्षकांना मिळते ती सर्व प्रकारची मेडिकल सुविधा या अंशतः अनुदानित शिक्षकांना ती मिळाली पाहिजे. त्यानंतरची प्रमुख जी मागणी आमच्या भविष्यासाठी जी आहे, आमच्या मुलाबाळासाठी लेकरासाठी जी आहे की जी जुनी पेन्शन योजना ही नियमाने आम्हाला लागू झाली पाहिजे.
अजून काय मागणी आहे तुमच्या आणि केव्हापासून?
पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे त्यामध्ये ज्या जाचक अटी आहे या सर्व रद्द करून नवीन नियमाप्रमाणे तो जी आर निघाला पाहिजे. त्यामध्ये सर्व प्रकारच्या ज्या आमच्या मागण्या आहेत या त्या ठिकाणी मंजूर झाल्या पाहिजेत.
जर या मागण्या मान्य नाही, पुढचं पाऊल तुमचं काय असेल?
जर आमच्या या मागण्या झाल्या नाही तर शिक्षक काही करू शकतो. जर शिक्षक पिढी घडू शकतो, समाज घडू शकतो, तर या ठिकाणी निश्चित या सरकारला अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे पाऊल आम्ही निश्चित त्या ठिकाणी उचलणार आहे. तसेच या इथून पुढच्या जे विधानसभेचं जे इलेक्शन आहे या इलेक्शनमध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के नव्वद टक्के हा शिक्षकांचा खारीचा वाटा या कामामध्ये असतो. आणि जर हे काम शिक्षकांनी जर बंद केलं तर निश्चित सरकारची या ठिकाणी तारांबळ उडवल्याशिवाय राहणार नाही.